tivsa शहरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. वडिलांसमोरच तरुण मुलगा कॅनलच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना tivsa पोलीस स्टेशन हद्दीतील aanandwadi परिसरात घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सध्या शोध व बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहेत.
tivsa शहरातील aanandwadi परिसरात गुरुवार 18 डिसेंबर रोजी दुपारी 11:30 वाजताच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. aanandwadi जवळील कॅनलमध्ये 21 वर्षीय युवक वडिलांदेखत पाण्यात वाहून गेला. कॅनलमध्ये वाहून गेलेल्या युवकाचे नाव ओम अरविंद सहारे, राहणार अमरावती असे आहे. ओम हा आपल्या वडिलांसोबत कॅनल जवळ गेला असताना पाय धुण्यासाठी कॅनलच्या कडेला उतरला असता अचानक त्याचा तोल गेल्याने तो कॅनलच्या पाण्यात पडला आणि जोरदार प्रवाहामुळे काही क्षणातच वाहून गेला. ही संपूर्ण घटना वडिलांच्या डोळ्यादेखत घडली असून त्यांनी यावेळी हंबरडा फोडला. घटनेची माहिती मिळताच तत्काळ tivsa तहसीलदार, tivsa पोलीस स्टेशन तसेच apparvardha पाटबंधारे विभागाला कळविण्यात आले. त्यानंतर शोध व बचाव पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. कॅनल परिसरात शोध मोहीम सुरू करण्यात आली. दरम्यान या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांनी कॅनल परिसरात विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
ही घटना अत्यंत दुर्दैवी असून सध्या ओम सहारे यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. प्रशासनाकडनं बचाव कार्य वेगाने राबविले जात आहे.